नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 27 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सातारा या ठिकाणी जात आहे लोकलचा कांदा, जास्तीचा दर आहे 1800 रुपये क्विंटल. कराड या ठिकाणी बघा जात आहे हलवा कांदा, जास्तीचा दर 1800 रुपये क्विंटल. सोलापूर या ठिकाणी बघा जात आहे लाल कांदा, जास्तीचा दर 2200 रुपये क्विंटल. येवला अंदरसूल या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीचा दर 1385 रुपये क्विंटल. अमरावती या ठिकाणी बघा जाते लाल कांदा, जास्तीचा दर 1400 रुपये क्विंटल. धुळे या ठिकाणी बघा जाते लाल कांदा, जास्तीचा दर 1250 रुपये क्विंटल. बघा लासलगाव या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीचा दर 1463 रुपये क्विंटल. बघा लासलगाव निफाड या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीचा दर 1582 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीचा दर 1440 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे या ठिकाणी जास्तीत दर 16.